जास्त पाहुण्यांसाठी काय करायचा नाश्ता? श्री स्वामी समर्थ. एखाद्या वेळेस घरी पाहुणे आले तर त्यांना काय द्यायचं, मुलांची पार्टी आहे तेव्हा काय करायचं, किंवा मुलांना शाळेमध्ये काहीतरी वेगळं घेऊन जायचं आहे त्यावेळेस काय द्यायचं, असा प्रश्न पडत असेल तर इथे आपण रोल समोसे करणार आहोत. खूप झटपट होणारे आणि खूप टेस्टी असे समोसे आहेत. चला तर आता त्याच्यासाठी 2 कप मैदा घेतलेला आहे. माझ्याजवळ मैदा गाळलेला नव्हता म्हणून मी मैदा गाळून घेतलेला आहे. तुम्ही ते गहूचं पीठ देखील वापरू शकता किंवा 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गहूचं पीठ वापरू शकता. चवीनुसार टाकलेलं आहे मीठ. आता अर्धा चमचा ओवा हाताने चोळून घातलेला आहे. आता याच्यामध्ये घालणार आहे कलोंजी, पाव नाहीतर अर्धा चमचा. जवळून दाखवते, कलोंजी अशी असते, याला काळे तीळ देखील म्हणतात, ते घातलेलं आहेत. 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. या तेलाच्या ज्या गुठळ्या पडतात त्या पडू द्यायच्या नाही. हाताने पूर्ण गुठळ्या इथे मोडून घ्यायच्या. पूर्ण तेल आणि ओवा इथे मैद्याला चोळून घ्यायचा, नाहीतर मग आपण ज्यावेळेस याची पोळी लाटतो त्यावेळेस या गुठळ्या मध्ये मध्ये येतात. तुम्हाला माहीत असेल, अशा जर गुठळ्या राहिल्या तर त्या लाटताना मध्ये मध्ये येतात. त्याच्यामुळे पूर्ण मैद्याला आता इथे तेल चोळून घेतलं. थंडच तेल होतं आणि नॉर्मल रूम टेम्परेचरचंच पाणी घेतलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. बघूयात आता किती पाणी लागतं. आपण चपातीला गोळा मळतो त्याच्यापेक्षा थोडासा कडक गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडंच पाणी घ्यायचं आणि गोळा मळायचा. चपातीच्या पिठापेक्षा थोडा कडक गोळा मी मळलेला आहे. 1 चमचा तेल लावलं आणि आता याला 10 ते 15 मिनटं आपण झाकण ठेवून साईडला ठेवणार आहोत. तर याच्यावरती मी कॉटनचं कापड टाकलेलं आहे आणि आता मी पहिले 4 मीडियम साईजचे बटाटे उकडवून ठेवलेले होते, म्हणजे बटाटे थंड होतील. आता हे बटाटे सोलून घेऊयात. तरी ते बटाटे पूर्ण शिजलेले हवेत. जर बटाटे थोडेफार कच्चे राहिले तर मग इथे तुम्हाला हे समोसे करताना नक्कीच प्रॉब्लेम येईल, म्हणून बटाटे पूर्ण आतपर्यंत चांगले शिजवून थंड करून घ्यायचे. थंड का करायचे, कारण आपण त्यांना किसणार आहोत. गरम जर असले तर आपल्याला किसता येणार नाही. बघा आता मी बटाटे इथे तुम्हाला किसून दाखवते. आता चारही बटाटे मी किसून घेतलेले आहेत. या बटाट्यामधील एक देखील कण शिल्लक राहिलेला नव्हता. तुम्हाला शेवटी दाखवते. पूर्ण बटाटा इथे किसून घेतलेला आहे. जर बटाटा शिजलेला नसेल तर तुम्हाला इथे बटाटा किसायला देखील प्रॉब्लेम येईल. बघा पूर्ण बटाटे इथे किसून झालेले आहेत. आता या चवीनुसार मीठ घालायचं. आता पाव चमचा घातलेला आहे काळं मीठ. खूपही मसाले घालायचे नाहीत. अर्धा चमचा घातलेला आहे भाजलेली जिऱ्याची पावडर, पाऊण चमचा लाल तिखट म्हणजे लाल मिरची, अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि पाव चमचा गरम मसाला किंवा किचन किंगचा मसाला घातलेला आहे. 1 चमचा बारीक कापलेली कोथिंबीर आणि 3 चमचे घातलेले आहे कॉर्नफ्लॉवर पावडर.
तुम्ही कॉर्नफ्लॉवर पावडर 2 चमचे घातली तरी चालेल, परंतु समोसे तळायला वेळ लागायला नको म्हणून मी 3 चमचे घातली. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. चमच्याने काही व्यवस्थित मिक्स झालं नसतं म्हणून मी हाताने चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. बघा कुठेही गुठळी शिल्लक नाही, पूर्ण एकजीव केलेला आहे. तुम्हाला दाखवते, याच्यामध्ये एक देखील गाठ दिसणार नाही. आता याच्यामध्ये 2 चमचे पाणी टाकून घेतलं तरी चालेल, ते का ते नंतर सांगते. आता 15 मिनटं झालेले आहेत. पिठाला चांगलं मळून घ्यायचं. खूप सॉफ्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आता याचे समान 3 किंवा 4 भाग बनवायचे. मला इथे मुलीला ट्युशनला जायचं आहे, घाई आहे, त्याच्यामुळे मी याचे 3 भाग केलेले आहे आणि मोठ्या मोठ्या याच्या रोट्या किंवा चपात्या लाटून घेणार आहे. तुम्ही छोट्या लाटल्या तरी चालतील. शिवाय तो मैदा आहे त्याच्यामुळे पीठ श्रिंक होणार आहे. जेवढं लाटणार तेवढं तो श्रिंक होणार. थोडंसं इथे आता पीठ लावलं, चपातीचं पीठ लावा किंवा मैदा लावा आणि याची चपाती लाटून घ्यायची. आता इथे लाटायला थोडीशी मेहनत लागेल कारण पीठ आपण कडक लावलेलं आहे, शिवाय तो मैदा आहे, त्याच्यामुळे 1 कप मैदा आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता मी इथे मोठीच पोळी लाटून घेतलेली आहे. बघा आपण चपाती लाटतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ लाटून घ्यायची. दाखवते बघा, एकदम पातळ लाटलेली आहे म्हणजे पटकन तळून होईल. आता सेंटरला वाटी ठेवलेली आहे आणि साईडला एखाद्या चमच्याच्या किंवा सुरीच्या साहाय्याने बटाट्याची चटणी जी आपण बनवलेली आहे ती लावायची. मध्ये वाटीवर जास्त जोर द्यायचं नाही, नाहीतर तिथून त्याची एक पुरी निघेल, नाहीतर मग तिथे मध्ये चपाती कट होईल. आता चमच्याने जमत नव्हतं म्हणून मी हाताने लावलं. आता मी सांगितलं होतं बटाट्याच्या चटणीमध्ये 2 चमचे पाणी घालू शकता, ते का तरी ते बघा मिश्रण पटपट स्प्रेड होत नाही. 2 चमचे जर तुम्ही चटणीमध्ये पाणी घातलं तर पटपट स्प्रेड होईल, म्हणजे पसरेल ते, परंतु तसं तळायला वेळ लागेल म्हणून मी इथे हातानेच लावून घेतलं. थोडीशी जास्तच बटाट्याची चटणी लावली. आता याचे बघा आता 4 भाग झालेले आहेत, आता झालेले आहेत 8. असे मी याचे 16 काप बनवून घेतलेले आहेत आणि मध्यभागी जिथे वाटी होती तिथे पाणी लावायचं आणि रोल बनवून घ्यायचे. आता रोल बघा मी कसे बनवते. मागच्या साईडने आतमध्ये जायचं, फक्त असा गोळा फिरवायचा, फक्त कापताना व्यवस्थित कापायचं आणि मध्ये पाणी लावलेले असल्यामुळे मधला भाग लगेच चिपकतो. तरी देखील हाताने प्रेस करायचं म्हणजे तळताना सुटणार नाही आणि तळताना बटाट्याची चटणी अजिबात बाहेर येणार नाही, कारण त्याच्यामध्ये आपण टाकलेली आहे कॉर्नफ्लॉवर पावडर. बघा एकदम झटपट होतं, फक्त लाटायला थोडासा वेळ लागतो आणि तळायला. आता सगळे रोल आपले करून झालेले आहेत. एकदम डिसंट, वेगळी आणि टेस्टी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडले तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. माझं चॅनल नवीन आहे, आवडलं तर मला कमेंट देखील करायला विसरू नका. आपले सगळे रोल इथे तयार आहेत. जवळून त्यांचा शेप बघा, त्यांचा कलर बघा, खूप सुंदर आलेला आहे आणि बटाट्याची चटणी याची खूप छान लागते, नक्की एकदा ट्राय करा. आता तेल गरम झालं की चेक करूयात. खूपही कडकडीत आपल्याला तेल नको आहे, फक्त थोडंसं गरम तेल झालं की याच्यामध्ये हे रोल घालायचे आणि गॅसची फ्लेम स्लो करायची. सुरुवातीचे 4 मिनटं यांना मी लो फ्लेमवरती तळून घेतलेला आहे.
त्यातही यांना असं पलटी मारायचं म्हणजे एकच साईड त्यांची लाल होणार नाही. आता 4 मिनिटानंतर मीडियम फ्लेमवरती 3 मिनटं मी यांना तळून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेम केली म्हणजे त्यांना चांगला कलर येईल. आता हे तयार आहेत, परंतु आमच्या घरामध्ये थोडे डार्क आवडतात, त्याच्यामुळे मी थोडेसे डार्क करून घेतलेले आहेत. तुम्ही या स्टेजला काढून घेतलं तरी चालतील. तर मी थोडे डार्क केले आणि आता यांना काढून घेते. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि एक देखील तेलामध्ये सुटलेला नाही. आता इथे मी आवाज कमी केला आहे, त्यांचा आवाज चांगला येत होता. मी नंतर तुम्हाला याचा आवाज दाखवते. आता बाकीचे लाटलेले ते देखील टाकून घेते. त्यांनासुद्धा 4 मिनटं लो फ्लेमवरती आणि 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती फ्राय करणार आहे. तिसरा देखील रोल लाटून झालेला आहे. त्याला थोडीशी बटाटे चटणी कमी पडली, कारण आपण पहिल्याला जास्त लावली. आता एवढे शिल्लक आहेत ते मी नंतर तळणार आहे. डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचे आणि ज्यावेळेस तळायचं आहे त्यावेळेस त्यांना 1 तासापूर्वी बाहेर काढून ठेवायचे. बघा दुसरी बॅच देखील तयार आहे. यांना जास्त डार्क करणार नाही, या स्टेजला त्यांना काढून घ्यायचं. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करते, नाहीतर जास्त डार्क कलर होईल आणि पटपट यांना तेलामधून बाहेर काढून घेते. बघा किती सुंदर क्रिस्पी आपले समोसे तयार आहेत. सॉसबरोबर खाऊ शकता, शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता, याच्याबरोबर आवडत असतील तर मिरच्या देखील तळून घेऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.